शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. झालेली सेवा त्या महान थोर पुरुष ज्यांची आपण जयंती या ठिकाणी दोनशे चौतीसावी या ठिकाणी साजरी करत आहोत, त्यांच्या चरणी या ठिकाणी समर्पित करतो. परंतु बोलत असताना कोणाचं जर मन दुखवलं असेल, कारण की सत्य बोलत असताना आम्ही ती पर्वा करत नाही, तर मी कोणाची माफी मागणार नाही. ज्याला ह्या वाक्याबद्दल समस्या असेल त्यांनी मला येऊन भेटावं. आणि असा सुंदर पद्धतीचा कार्यक्रम आणि योगायोगाना सरपंच साहेब असतील, त्यांची सगळी मित्रमंडळी आणि गावातील सगळेच आप्तेष्ट या ठिकाणी हजर राहिले. आणि मला आवडणारे बालगोपाल, कारण की शानदार हो मेरा भारत, तो भारत देश शानदार तुमच्या बालगोपालांमुळे, म्हणून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. जय बाबाजी.